बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, ज्या कोणास स्वतःच्या जीवनात व कार्यात यशस्वी व्हायचे असेल त्यांनी स्वतःजवळ जिद्द, चिकाटी, अतिमेहनत व उत्तम असं ध्येय जवळ ठेवावं, तेव्हाच माणसाला त्याच्या जीवनात व कार्यात सुद्धा यश येऊ शकतं बांधवांनो. आणि स्वतःचं नावसुद्धा पूर्ण जगात आपल्या याच्यात होऊ शकतं, देशात होऊ शकतं. उदाहरणार्थ आपल्या परभणी येथील प्रसिद्ध वक्ते आणि उत्तम असे शिक्षक विठ्ठलजी कांगणे सर यांनी स्वतःची सरकारी नोकरी सोडून फक्त त्यांची आवड म्हणून, शिकवण्याची आवड म्हणून त्यांनी स्वतःचं एक अकॅडमी तयार केली आणि ते अकॅडमी तयार करून स्वतः असे विद्यार्थी घडवत आहेत, स्वतःचं आयुष्य, स्वतःच्या विद्यार्थ्याचं आयुष्य भविष्य उज्ज्वल करत आहेत. आणि तेच नाही तर त्यांची टीम त्यांना सहकार्य, उत्तम असं सहकार्य करत आहेत. त्यांनी त्यांची टीम तयार केली आणि त्या टीमच्या माध्यमातून ते त्यांच्या विद्यार्थ्याचं सर्वांचं भविष्य उज्ज्वल करत आहेत. म्हणजे स्पर्धा परीक्षेमध्ये कोणी कोणाला पोलीस भरती, कोणाला कशात बी MPSC UPSC म्हणा, कशात बी कोणतीही जात असेल, कोण्या क्षेत्रात असेल, तर त्यांचं आयुष्य भविष्य उज्ज्वल करत आहेत. असं करिअर माणसाचं होऊ शकतं. कारण जर तुम्हाला ज्या क्षेत्राची आवड असेल तर त्या कार्यात उत्तम असं ध्येय आणि जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास ठेवा, तेव्हाच माणसाला तुमच्या स्वतःच्या जीवनात तुम्ही यशस्वी होऊ शकता आणि स्वतःचं आयुष्य भविष्य उज्ज्वलू शकतं. एवढं ठिकाणी सांग बंधू, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं मला तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं. एवढं ठिकाणी सांगत बंधूंनो, धन्यवाद बंधूंनो पूर्ण ऐकल्याबद्दल.